श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं आणि त्या देवघरामध्ये मूर्ती ही असतात. आपण त्यांची पूजा कशी करायला हवी, कधी करायला हवी? कसं आहे ना, आजकालचं जीवन एवढं फास्ट झालेलं आहे ना, घरामध्ये शहरासारख्या ठिकाणी तर नवरा बायको दोघं जॉबला जाणारे असतात, घरामध्ये तिसरं कोणी नसतं, मुलं असले तर लहान असतात, ते स्कूलला जाणारे असतात. मग अशा वेळी त्यांना रोज देवपूजा करायला वेळ मिळत नाही. आणि खरं सांगू, असेही खूप लोक आहेत ज्यांच्या देवावर खूप जास्त श्रद्धा असते ना, ते वेळात वेळ काढून रोज देवपूजा करतात. अगदी देव धुण्यापासून, देवाची व्यवस्थित कपडे बदलण्यापासून, वस्त्र बदलण्यापासून, त्यांचं आसन बदलण्यापासून रोज ते खूप छान अशी देवाची पूजा करत असतात भक्तीने, श्रद्धेने. पण काही लोक असे असतात ना की आता कुठला तरी सण आलाय ना, मग आदल्या दिवशी फुलं घेऊन येणार, मग देवाची पूजा करणार आणि मग ते फुलं तिथेच राहणार, पार 8 दिवस 15 दिवस ते देवघराकडे जाणार पण नाही. पण मला सांगावं, आपण देवाकडून एवढी सारी अपेक्षा करतो, देवाकडून आपल्याला काही ना काही मागत असतो, काही ना काही पाहिजे असतं. पण तुम्ही जेव्हा देवाला काहीतरी देणार तेव्हाच देव तुमच्यावर प्रसन्न होणार आहे ना. फक्त तुम्ही अपेक्षा करताय पण त्या देवाला पाहतच नाहीये तर देव तुम्हाला पावन होणार आहे का? त्याच्यामुळे आपल्याला देवपूजा ही नित्य नियमाने करायची असते. पण वेळ नसेल तर तुम्ही थोडक्यात कशी देवपूजा करू शकता, ज्याने तुमच्यावर देवाची कृपा तर राहीलच आणि तुमच्याकडूनही खूप चांगल्या पद्धतीने देवपूजा होईल, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं ना, आपल्याला देवपूजा ही 12च्या अगोदर करायची असते. 12च्या अगोदर करायचीच असते, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सकाळी लवकर उठून अंघोळ करून अगदी 8-9ला तुम्ही देवपूजा केली ना, अगदी 7 वाजता तरी तो टाईम अत्यंत म्हणजे खूप चांगला असतो. यावेळी देवपूजा केलेली खूप चांगली असते, त्यामुळे त्या वेळेतच तुम्ही देवपूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणताल, ताई आम्हाला तर रोज वेळ मिळत नाही यावेळी देवपूजा करायला, आम्ही फक्त दिवा धूप लावतो, बस एवढीच आमची पूजा असते आणि देवाला प्रार्थना करतो. ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्हाला रोज वेळ मिळत नाही ना, देव तुम्ही रोज धुवू शकत नाही ना, ठीक आहे, पण लक्षात ठेवा आठवड्यातून दोनदा तरी तुम्हाला देव धुवायचे आहेत. देवांना स्वच्छ करून त्यांचं आसन बदलायचं आहे, त्यांना चांगले वस्त्र घालायचे आहेत आठवड्यातून दोनदा. मग तुम्ही ते वार ठरवा, सोमवारचा वार, गुरुवारचा वार, मंगळवार, गुरुवार. पण गुरुवारी तुम्हाला नक्की देवांची पूजा ही खूप थोडा वेळ जास्त जाईल, म्हणजे रोज 5 मिनिटात होत असेल तिथे तुम्हाला त्या दिवशी 10 मिनिटं लागतील, पण गुरुवारी तुम्हाला सगळे देव धुवायचे आहेत, स्वामींना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, वस्त्र असतील तुमच्याकडे ते बदलायचे आहेत, आसन बदलायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला आठवड्यातून 2 दिवस पूजा करायची आहे. आणि इतर दिवशी तुम्ही काय करू शकता, एखाद्या कलश तुम्ही जो देवपूजासाठी तांब्या वापरताना त्याच्यामध्ये पाणी घ्या, एक फूल घ्या आणि ते पाणी प्रत्येक देवावरती असं शिंपडा. तुमच्याकडे मग त्यामध्ये गोमूत्र असेल ते थोडंसं घाला.
आणि रोज देवाला धूप आणि दिवा लावायला विसरू नका. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये देवाला दिवा लागलाच पाहिजे. खूप लोक काय करतात, फक्त दिवा लावतात आणि अगरबत्ती लावतात. मग ते अगरबत्तीची जी रॅश असते, जी धूप पडलेली असते खाली ना, ती तशीच खाली पडून राहू देतात. त्याला महिना महिना बघत नाहीत. आपल्या लावायचा दिवा धूप, मग ते दिव्यातला पार तेलाने खराब झालेला असतो दिवा, ते फुलं जे असतात वाहिलेले ते पार खराब व्हायला आलेले असतात. अशाने काय होतं बघा, घरामध्ये निगेटिव्हिटी पसरते, घरामध्ये म्हणजे अडचणी संकटे हे वाढतच राहतात. त्याच्यामुळे आपलं देवघर हे नेहमी स्वच्छ आणि चांगलं पाहिजे. आपल्याला देखील त्याच्याकडे पाहून एक उत्साह भरला पाहिजे. बघा, घरामध्ये फोटो पण आपल्या भिंतीवरती लावलेले असतात. मग ते फोटो भिंतीवरचे आपण साफ करतो का? कोणी कोणी त्याला महिना महिना, 2-2 महिने, 4-4 महिने बघत नाही. आठवड्यातून तुम्ही कामाला जाताय, ठीक आहे, मान्य आहे मला, तुम्ही कामाला जाता, पण तुम्ही आठवड्यातून एक दिवस ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी तर सगळं व्यवस्थित करू शकता ना. जेव्हा तुम्ही देवाला वेळ देता ना तेव्हा देव देव तुम्हाला वेळ देतो आणि देव तुमच्यावर नक्की प्रसन्न होतो. त्याच्यामुळे ना आठवड्यातून रोज तुम्हाला शक्य नसेल तर आठवड्यातून तुमच्या घरातील देव हे धुतलेच पाहिजे, देवघर हे साफ झालंच पाहिजे. जे काही देवाचं फुलं असतील वाहिलेले किंवा जे धूप जमा झालेली असेल, वात जी खराब झालेली असेल ते निर्माल्यामध्ये टाकायचीच आहे, तिथे जमा करायचा नाही आहे. कोणी कोणी 8-8, 15-15 दिवस बघत नाही. अशाने खरंच घरामध्ये खूप निगेटिव्हिटी पसरते. भले तुम्ही रोज देव धुवू शकत नसाल, तुम्ही फुलाने देवावरती पाणी शिंपडा चालेल. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रोज नित्यसेवा ही करायचीच आहे. नित्यसेवा तुम्ही कधीही अगदी दिवसभरातून कधीही वेळ मिळेल तेव्हा करू शकता. देवपूजा भले आपल्याला सकाळी करायची असते, पण नित्यसेवा तुम्ही दुपारी, संध्याकाळी, रात्री झोपण्याच्या वेळेस कधीही करू शकता. असं केल्याने काय होणार आहे तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन शांत राहणार आहे, घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणार आहे, पॉझिटिव्हिटी घरामध्ये येणार आहे. त्यामुळे घरामध्ये रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. अगदी तुम्ही प्रवास करत असाल ना तरी तुम्ही मोबाईलवरती डाउनलोड करू शकता. मोबाईलवरती देखील तुम्हाला हे अध्याय मिळून जातील. प्रवास करताना करा, कधीही इतर कोणत्याही वेळी तुम्ही स्वामींचं एक माळ जप करायचा आहे आणि रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. बघा, खूप छान असा अनुभव येईल. व त्यासोबतच तुम्हाला रोज देवपूजा ही करायचीच आहे. भले रोज तुम्ही देव धुणार नसाल तरी आठवड्यातून 2दा देव धुवायचे आहेत आणि देवघर स्वच्छ ठेवायचं आहे. देवघरामध्ये फुलांचा किंवा मग अगरबत्तीची धूप अशी जमा होऊ द्यायची नाही आहे. अशाने तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी पसरेल. त्यामुळे लक्षात ठेवा, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि सुंदर असलं पाहिजे.